आपण पाहिलं होतं की 3 दिवसापूर्वी प्रभात समाचारच्या वतीने आपल्याला दाखवण्यात आलं होतं की हे 58 वार्ड क्रमांकचं जे कामाचे श्रेय बहुजन विकास आघाडी आणि भाजप घेण्यासाठी प्रयत्न करत आहे. नेमकं कोणाचा पाठबळ आहे? माजी सभापती अतुल साळुंके यांनी कालच येथे ओपनिंग करताना सांगितलं होतं की आमदारांनी याविषयी जर पाठपुरावा केला असेल तर त्यांनी त्याचे पत्रव्यवहार दाखवावं. याच अगोदर की ॲडव्होकेट सतीश बडवे यांनी पण याविषयी मुलाखत दिली होती. आप्पा, काय सांगाल, आज तुम्ही या कामाचं भूमिपूजन केलेलं आहे आणि लवकरात लवकर काम व्हावं असं लोकांचं म्हणणं आहे. नागरिकांनी सांगितलं होतं यावर्षी या अगोदर पण बहुजन विकास आघाडीच्या वतीने भूमिपूजन केलं होतं, पण ते काम झालं नव्हतं.
कोणी भूमिपूजन केलं, काय भूमिपूजन केलं, काय सांगितलं, ह्याचं मला काहीही कर्तव्य नाही. आज इथल्या नागरिकाच्या हस्ते, इथल्या स्थानिकाच्या केलेल्या सततच्या पाठपुराव्याने आज इथे ह्या कामाचं भूमिपूजन होत आहे. ह्या कामाचं संपूर्ण श्रेय इथल्या ह्या परिसरातील नागरिकांना आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते इथे पावसाळ्यात जमलेल्या पाण्यापासून त्रस्त आहेत. तो त्रास कमी व्हावा त्यामुळे इथल्या लोकांनी जी मला मतं दिली आहेत, ते माझ्यावरती कर्ज दिलं आहे, माझ्यावरती जबाबदारी दिली आहेत, माझ्यावरती उपकार केले आहेत, माझ्यावरती मेहरबानी केलेली आहे. ते मेहरबानीचा थोडाफार फेड करण्यासाठी मी इथल्याच नाही तर सर्व या नालासोपारा विधानसभेच्या क्षेत्राच्या ती लोकांची कामं करण्याचा प्रयत्न करतो. ह्या कामाचं श्रेय जर कोणाला असेल तर ते श्रेय इथल्या सर्व नागरिकांना आहे. त्यांनी केलेल्या सततच्या पाठपुराव्यामुळे आज हे काम होत आहे.
सर, पावसाचे दिवस आलेले आहेत आणि आपल्याकडे जे सोपारा खाडी पुलावरचं जे ब्रिज आहे ते अजून ओपन झालेलं नाही आहे. त्यामुळे साईनगरच्या परिसरामध्ये पाणी भरू शकतं. काय सांगाल की नगरपालिकेला 31 मे दिली होती तारीख?
31 मे दिली होती हे खरं आहे. मी काल परवा दिवशीच त्याची पाहणी केली. येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये ते काम पूर्ण होईल. काम फास्ट करायला सांगितलं आहे. महापालिका तशा विनंती मी केली आहे. त्यामुळे येणाऱ्या 4-8 दिवसामध्ये ते काम पूर्ण होईल आणि साईनगरमध्ये किंवा त्या भागात कुठेही पाणी न साचणार याची काळजी महापालिका घेईल आणि एक लोकप्रतिनिधीमधून मी घेईल.
आपत्ती होण्यासाठी, पावसासाठी काय आवाहन कराल की नागरिकांना भयभीत न होता काय कराल?
नागरिकांनी पुणे पाणी साचला तर महापालिकेचं कंट्रोल रूम आहे, माझंही कार्यालय बाजूला, तर आमच्या संपर्क साधा कोणाला काय अडचण असली तर, असं या निमित्तानं सांगेल. आम्ही त्या अडचणी कमी करण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच, thank you. आताच आपल्याबरोबर आमदार राजन नाईक साहेब होते. त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या व्यक्तीने, ज्या ज्या नागरिकांनी ह्या कामाचा पाठपुरावा केला, हे खरं श्रेय हे त्यांचं आहे. ठीक आहे. प्रभात समाचारचं भालचंद्र होलम.